जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख एकवीस जानेवारी आहे. मात्र अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ठरताना दिसत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा पातळीवरील नेते हे शरद पवार पक्षाबरोबर युती होणार नाही असं काल परवापर्यंत म्हणत होते. तर दोन्ही पवारांच्या मनात नक्की काय आहे हे इतरांना समजत नव्हतं. त्यामुळेच जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांनीही उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली नव्हती असं बोललं जात आहे. अशातच शरद पवारांच्या पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे गेले दोन दिवस नारायणगावमधील त्यांच्या कार्यालयात बैठका घेत आहेत. काल रात्री माजी आमदार अतुल बेनके व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यातही चर्चा झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थसंपदाचे अध्यक्ष रमेश मेहेत्रे यांच्या पत्नी रुपाली मेहेत्रे यांनी जिल्हा परिषद गटाची निवडणूक न लढवता वारुवाडी पंचायत समिती गणाची निवडणूक लढविल्यास या दोन्ही नेत्यांकडून त्यांना पाठिंबा दिला जाऊ शकतो. मात्र त्यासाठी त्यांना घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल. वारुवाडी पंचायत समिती गण हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव आहे. त्याचप्रमाणे नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटासाठी प्रियंका शेळके यांना दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पाठिंबा देऊन त्यांनाही घड्याळ चिन्ह दिले जाऊ शकते. अर्थात या सर्व शक्यतांवर दोन्ही नेते अंतिम विचारविनिमय करून निर्णय घेतील. दरम्यान शिवसेनेने मात्र प्रचारात आघाडी घेतली असून जिल्हा परिषदेसाठी नेहा योगेश पाटे, नारायणगाव पंचायत गणासाठी सुषमा अर्जुन वाव्हळ तर वारुवाडी पंचायत गणासाठी माजी सरपंच जयश्री दिलीप बनकर यांनी आज भागेश्वर मंदिरात प्रचाराचा नारळ फोडून धूमधडाक्यात सुरुवात केली आहे. यावेळी नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गटातील गुंजावाडी, मांजरवाडी, हिवरे आदी गावांमधील असंख्य तरुण कार्यकर्ते, त्याचप्रमाणे वारुवाडीचे सर्व माजी सरपंच उपस्थित होते.
गाव वारवाडी जिल्हा परिषद गणासाठी ही निवडणूक होत आहे. ही निवडणूक होत असताना कुठल्याही पक्ष म्हणून ही निवडणूक होत नाही. आज जे इथं जमलेले आहेत ते सर्वच एक व्यक्ती आणि जी गेली चाळीस पन्नास वर्ष नानांच्या मागं खंबीरपणे दोन्ही गावांना झटते, अहोरात्र कुठल्याही पक्षाचा असो नसो, रात्र म्हणू नका दिवस म्हणू नका, कुठलंही काम असो तो सातत्याने पळत राहतो. आणि हेच करत असताना आज आपण भागेश्वर मंदिरामध्ये त्यांचा प्रचाराचा नारळ वाढवण्यासाठी उपस्थित राहिलात, सगळ्यांचा धन्यवाद मानतो. दुसरं असं की बाबूभाऊ यांची पत्नी असो, त्याच्याबरोबर आमच्या भगिनी असतील, वावळताई असतील आणि आमच्या माजी सरपंच असतील ताई, या सुद्धा तिन्ही उमेदवार अतिशय चांगले दोन्ही गावांना मिळून दिलेले आहेत. इथं कुठल्याही पक्षाचा विचार नाही केलेला. आणि मी तर ह्या नारायणगाव आणि वारवाडीतर्फे आव्हान करतो, जुन्नर तालुक्यात जेवढे जिल्हा परिषदेतले गण असतील सगळ्यात जास्त मतांनी ह्या गणातले उमेदवार निवड निवडून येतील याची ग्वाही देतो आणि थांबतो.